नमस्कार प्रेक्षक हो, आपलं डी एन न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण जात आहोत कुमारी वृषाली एकनाथराव ककुर्ले यांच्या एम पी एस सी परीक्षेतील सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर या पदी निवड झाल्याबद्दल त्यांचं सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आहे. आपण गावात जाऊन आज कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
या सत्कार सोहळ्याकडे लवकरात लवकर यायचे आहे, व्यासपीठाकडे यायचे आहे. वृषाली ककुर्ले यांच्या मातोश्री त्यांना.
ची वाट मी खूप आतुरतेने आणि खूप दिवसापासून पाहत होती. त्या दिवशी दुपारी दीड वाजता स्टेट टॅक्स इन्स्पेक्टरचा रिझल्ट लागला आणि कळलं की मी एस टी आय झाले. आणि फक्त एस टी आयच नाही झाले तर महाराष्ट्रातून मुलींमधून माझा दहावा क्रमांक आला. आणि त्याचं सेलिब्रेशन चालूच होतं तर दोन घंट्यामध्ये ए एस ओचा पण रिझल्ट लागला, असिस्टंट सेक्शन ऑफिसर. आणि त्याच्या त्याच्यामध्ये कळलं की त्याच्यामध्ये सिलेक्शन झालं आणि महाराष्ट्रातून ओबीसी महिलांमधून माझा थर्ड क्रमांक आला. सो एके दिवशी फक्त दोन घंट्यामध्ये मला हा द्विगुणित आनंद मला अनुभवायला भेटला. मी घरी सगळ्यांना सांगितलं, आई वगैरे बोलली की सगळे खुश आहेत, सगळे एक्सायटेड आहेत तुला भेटण्यासाठी. मी पण तेवढीच एक्सायटेड होते. असं झालं होतं की कधी गावाकडे जाऊ, कधी सगळ्यांना भेटू आणि कधी ते आईवडिलांच्या डोळ्यातला तो एक प्राऊड मोमेंट बघू. सो आज जेव्हा गावामध्ये आली, सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे होत्या, सगळे एक इन्स्पिरेशनही माझ्याकडे बघत होते. आल्या आल्या सत्कार झाला, सगळ्यांच्या एवढ्या शुभेच्छा, सगळ्यांचे एवढे आशीर्वाद पाहून असं वाटतं की खरंच आपण आज काहीतरी मोठं अचीव केलेलं आहे. मी काही यू पी एस सी वगैरे क्लिअर नाही केली, पण जे पण अचीव केलेलं आहे ते एका फर्स्ट अटेम्प्टमध्ये केलेलं आहे आणि फर्स्ट अटेम्प्टमध्ये दोन पोस्ट मी क्लिअर केल्या, त्यामुळे स्पर्धा परीक्षेची एक चांगली सुरुवात झाली असं मला वाटतंय.
आज आपण प्रत्यक्ष वृषाली एकनाथ ककुर्ले यांच्या घरी भेट घेऊन त्यांना शुभेच्छा व अभिनंदन देण्यासाठी घरी पोहोचलो आहोत. तर वृषाली, हे जे अभिनंदन म्हणजे हे जे यश मिळालेलं आहे, ते कसं मिळालं काय नाही ते थोडक्यात सांगावं आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार, माझं नाव वृषाली एकनाथ ककुर्ले आणि नुकत्याच झालेल्या एम पी एस सीच्या दोन हजार एकवीसच्या परीक्षेत माझा एस टी आयसाठी, जे की स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर आहे, त्यासाठी महाराष्ट्रातून मुलींमधून दहावा क्रमांक आलेला आहे आणि असिस्टंट सेक्शन ऑफिसरसाठी महाराष्ट्रातून ओबीसी महिलांमधून माझा तिसरा क्रमांक आलेला आहे. माझं प्राथमिक शिक्षण जे आहे ते डिगोळ येथे झालेलं आहे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डिगोळ. त्याच्यानंतर माध्यमिक शिक्षण मी श्यामार्य कन्या विद्यालय उदगीर येथून केलेलं आहे. त्याच्या पुढचं शिक्षण मी मुंबई येथेच. माझं अकरावी बारावी जे आहे ते पेस इन्स्टिट्यूट दादर येथून, तर माझं केमिकल इंजिनिअरिंग जे की graduation institute of chemical technology Matunga येथून केलेलं आहे. त्याच्यानंतर मी एम पी एस सीच्या प्रिपरेशनसाठी स्टार्ट केलं आणि हा जो प्रवास होता तो दोन वर्षाचा होता आणि पहिल्या अटेम्प्टमध्येच मला हे यश मिळालेलं आहे. आणि या यशाचे श्रेय जे आहे ते मी माझे आईवडील, माझी पूर्ण फॅमिली, माझे टीचर्स यांना देते.
तर या यशासाठी किती तास मेहनत करावी लागली?
या यशासाठी दोन वर्षांनी सातत्याने रोज एक आठ ते नऊ तास अभ्यास केला.
ठीक आहे. काही खाजगी क्लास वगैरे केले होते का?
नाही, घरीच बसून मी दोन वर्ष अभ्यास करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ठीक आहे. या यशाचं श्रेय आपण अगोदर खूप खूप छान. तर यानंतर आणखी एकदा आपण शुभेच्छा आणि अभिनंदन करूया. वृषाली, तुला खूप खूप पुढल्या वाटचालीसाठी आणखी एकदा शुभेच्छा.
Thank you.